नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. अवैध वाळू वाहतुकीचे तीन टिप्पर तहसीलदारांनी पकडले. मंठा तालुक्यातील टाकळखोपा येथून रात्रीच्या वेळी बिनबोभाट लोणारकडे अवैध वाळू वाहतूक करणारे तीन टिप्पर मंठा तहसीलदारांनी शुक्रवारी पहाटेच्या सुमारास पूर्णापाटी दरम्यान पकडले. टाकळखोपा येथे भरदिवसा किन्हीद्वारे पाण्यातून वाळू बाहेर काढली जाते, तर रात्रीच्या वेळी वाळूची सर्रास विक्री होत असून दोन ब्रास वाळूचा एका टिप्परसाठी पाच हजार रुपये घेतले जातात. महसूल व पोलिसांच्या हप्तेखाऊ वृत्तीमुळे भर पावसाळ्यात टाकळखोपा येथे वाळू विक्रीचा गोरखधंदा राजरोसपणे सुरू आहे. या संदर्भात वर्तमानपत्रातील बातम्यांमुळे तहसीलदार सोनाली जोंधळे यांनी तारीख आठ ऑगस्ट रोजी मध्यरात्री स्वतः अचानक दौरा करत वाळू चोरासह खबऱ्यांना चकमा देत टाकळखोपा ते पूर्णापाटी दरम्यान एका मागून एक दोन ब्रास वाळूने भरलेले तीन टिप्पर पकडले, तर काही टिप्पर पळून जाण्यात यशस्वी झाले. या कारवाईची माहिती मंडळ अधिकारी गणेश कुलकर्णी यांना विचारली असता वाहनाचे नंबर स्पष्ट नसून नंबराची खोडातोड केलेली आहे, यामुळे मालकाची नावे आर सी बुक पाहिल्यानंतरच समजेल असे असे म्हणत प्रत्येकी टिप्परला दंड किती हेही समजू शकले नाही. Bureau report, SEVA SANGRAM T V news, Mantha.